शेटे, माझे सर्व सहकारी संचालक, गणमान्य व्यक्ती, संघाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू, शिक्षक आणि कर्मचारी वर्ग आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, संघ ज्या पद्धतीने समाजात रुजला, वाढला, विकसित झाला, त्याचप्रमाणे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत उपेक्षा झेलत हरिभक्तपरायण मामासाहेब दांडेकर यांच्या कृपा आशीर्वादाने तत्कालीन संचालक मंडळाने सन एकोणीसशे छप्पनमध्ये आदर्श विद्यालयाची स्थापना केली. तट्टाच्या खोलीपासून सुरू झालेली ही शाळा आज या भव्य दिव्य अशा वास्तूमध्ये प्रवेश प्रवेश करीत आहे. यामध्ये कार्यरत शिक्षक व शिक्षण घेणाऱ्या मुलांना विचार करून त्र्याहत्तर अद्ययावत वर वर्ग सो खोल्या, एक कार्यालय, एक परिपूर्ण ग्रंथालय, दोन पर्यवेक्षक कक्ष, दोन क्रीडा शिक्षक कक्ष, शालेय पोषण आहार, एकशे सत्तर स्वच्छतागृह, अठ्ठेचाळीस शौचालय, पिण्याच्या पाण्याच्या साठवणुकीत बंदिस्त व्यवस्था, आठ हजार चौरस फुटाचे मामासाहेब दांडेकर सभागृह, बारा फुटाचा वरांडा अशा सर्व सोयींनी सज्ज वास्तू तयार केली आहे. आपल्या सर्व शाखा सुसज्ज करून आपली मा मातृस्थानी असलेल्या आदर्श विद्यालयाची भव्य सुसज्ज इमारत तयार केली आहे. अशा या प्रसंगी संस्थेच्या श्रद्धेय संस्थापक संपा संस्थापकाचे स्मरण करणे हे मी माझे आद्य कर्तव्य समजतो. पंधरा जून एकोणीसशे छप्पनमध्ये एकोणचाळीस विद्यार्थ्यावर आदर्श विद्यालयाची सुरुवात झाली. नगर परिषद निवडणुकीमध्ये जनसंघासाठी कार्य करणाऱ्या नगर परिषद कार्यरत शिक्षकांना आपल्या नोकरीवर पाणी सोडावे लागले. अशा स्वयंसेवकाच्या सेवेचा लाभ आपल्या विद्यार्थ्याला व्हावा ह्या शाळेतून देशभक्त राष्ट्रीय विकासाची भावना जोपासणारे तरुण निर्माण व्हावे या उद्देशाने शिक्षण प्रसार मंडळाची स्थापना करण्यात आली. तेव्हापासून आदर्श विद्यालय रूपाने राष्ट्रविकासाची पिढी घडवण्याचे काम गेल्या अडुसष्ट वर्षापासून सतत करत आहे. आज संस्थेच्या दहा उच्च माध्यमिक, चार ज्ञानपीठ कॉन्व्हेंट, तीन मराठी शाळा, एक कला वाणिज्य महाविद्यालय, एक आयुर्वेदिक महा महाविद्यालय, त्यामध्ये शंभर खाटाचे डॉक्टर हेडगेवार रुग्णालय. या रुग्णालयामध्ये फक्त दहा रुपयामध्ये नाममात्र शुल्कावर घेऊन रुग्णसेवा केली जाते. संस्थेचे ज्ञान घेणारे आज रोजी पूर्ण संस्थेमध्ये पंधरा हजार चारशे त्रेसष्ट विद्यार्थी असून सहाशे बेचाळीस कर्मचारी सेवा देण्यात काम करत आहे. संस्थेच्या शाळेतील दहावी आणि बारावीचा निकाल पंच्याण्णव टक्के दरवर्षी लागतो. विद्यार्थ्यावर संस्कार होण्याच्या दृष्टीने विविध उपक्रम राबविले जातात, त्यामध्ये लक्ष देतात. आदर्श विद्यालयाचा लोकार्पण सोहळा संपन्न होत असताना या भव्य वास्तू लोक सहभागातून देखील महत्त्वाचा आहे. या उल्लेख करणे मी माझे कर्तव्य समजतो. या भव्य वास्तूमध्ये शाळेच्या माजी विद्यार्थी डॉक्टर बालमुकुंदजी भाला यांनी स्वर्गीय बन्सीलालजी भाला, स्वर्गीय राधाकिशनजी भाला यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दोन खोल्याचे बांधकाम करण्यात भरभरून मदत केली. तसेच कैलासवासी सुमनताई प्रल्हादराव महाजन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या पाची मुली पाची जवाई यांनी एका खोलीच्या बांधकामात मदत केली. आमच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांनी सुद्धा तनमनधनाने ह्या कार्यात मोलाचा हातभार लावला आहे. तसेच या भव्य वास्तूसाठी शाळेचे माजी विद्यार्थी यांनी प्रोजेक्टर, पंखे तसेच शैक्षणिक साहित्य देऊन संस्थेच्या प्रती प्रेम व्यक्त लावावे असे आपणाला आवाहन करतो आणि आपण सर्वजण आलात, आपले स्वागत करतो. माझ्या शब्दाला विराम.
धन्यवाद भाऊ. यानंतर या ऐतिहासिक सोहळ्याचे आपण साक्षीदार अशा या स्मरणिकेचं विमोचन परमपूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मागच्या स्मरणिका त्याला. त्यानंतर मी आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रामकृष्ण दादा शेटे यांना आपले मनोगत आणि आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी निमंत्रित.
विद्येची देवता सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ chikhli द्वारा संचलित आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या नूतन वास्तू लोकार्पण सोहळ्यास उपस्थित डॉक्टर मोहनजी भागवत, परमपूजनीय संघचालकजी, श्रद्धेय श्री हरिचैतन्यजी महाराज, माननीय काशीपतीजी व शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व संचालक, माझे सहकारी, सर्व संघ, आपल्या परमभाग्याने परमपूजनीय सरसंघ चालकांचे पदस्पर्श आपल्या संस्थेस लाभले, त्यामुळे आमचा आनंद द्विगुणित झाला. त्यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. त्याप्रमाणेच परमपूजनीय श्री हरिचैतन्यजी महाराज, माननीय श्री काशीपतीजी यांचे आशीर आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. शिक्षक प्रसारक मंडळाची स्थापना ज्या हेतूने झाली ते साध्य करण्यासाठी आमचे संचालक मंडळ व सर्व शिक्षक बंधू भगिनी प्रयत्नांची पराकाष्ठा करीत असतात, ज्याला माझा याचा मला अभिमान आहे. आम्हाला माणूस घडवणारे शिक्षण द्यायचे आहे. पुनश्च आपले सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. संस्थेवरील प्रेम असेच दुगुणित हो हीच अपेक्षा ठेवतो व माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
आशीर्वाद आपल्याला या ठिकाणी मिळतच असतात आणि आजही त्यांचे आशीर्वाद आपल्याला या ठिकाणी आहेतच. पूजनीय स्वामीजींच्या हस्ते या ठिकाणी आपल्या या नूतन वास्तू या ठिकाणी जी निर्माण झालेली आहे त्याचा भूमिपूजन सोहळा देखील आणि या महान संतांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि त्यांचे आशीर्वाद देखील आपल्याला या ठिकाणी आहेतच. यानंतर वैयक्तिक गीत होईल आणि वैयक्तिक गीतानंतर परमपूजनीय सरसंघचालक म्हणजे डॉक्टर मोहनजी भागवत यांचे उद्बोधन होईल.
आम्ही पुत्र अमृताचे, आम्ही पुत्र या धरेचे, उजळून आज दावू भवितव्य मातृभूचे. पृथ्वीस जिंकणारे आले अनेक येथे, नाही निशाण त्यांचे उरले जगात कोठे. गेली सहस्त्रे.
वर्षे लढलो न थांबताही, गझनी सिकंदराची उरली न मृत्ती काही, आम्ही काल मरण कैसे भवितव्य मातृभूचे. हे राष्ट्र संकटांशी लढले अनेक वेळा, कोणी न जिंकले भासे अजेय काळा. आदर्श जीवनाचा हा वृक्ष मर्याला, जरी तोडिले बळाने तरी स्पर्शितो न भाला. त्याचेच पुत्र आम्ही जयवंतूचे, जरी कालकूट प्यालो तरी नाही मृत्यू आम्हा. जरी देह आज नुरले रूप झाले, हे प्राण आमुचे आम्ही प्राण या जगाचे. उजळून आज दावू भवितव्य ही जगतास ज्ञान देता, ही देव जन्मभूमी धर्मास ग्लानी येता. ही मूर्त अन्नपूर्णा जगतास पाळताना, जी काली रूप घेते दुष्टास शासताना, या माऊली सरपू गुरुस्थान या जग आज दा भवितव्य मातृभूचे. आम्ही पुत्र अमृताचे, आम्ही पुत्र या धरेचे, उजळून आज दारू.
मंचावर उपस्थित संस्थेचे सर्व पूर्वीचे.